एक फेब्रुवारी श्री गणेश जयंती, गणपती बाप्पाचा हा जन्मदिवस. या दिवशी हा नैवेद्य करा, हा मंत्र बोला, पैसा, सुख, आरोग्य, शांतता सर्व तुमच्या घरात येईल. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला ganesh jaynti साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांच्या जन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला maghi ganesh jayanti किंवा माघ विनायक चतुर्थी असेही म्हणतात. यंदा एक फेब्रुवारी रोजी maghi ganesh jayanti साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. यामध्ये आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होते असा लोकांचा विश्वास आहे. मित्रांनो, maghi ganesh jayanti हा एक विशेष दिन आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे देखील होतात. यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक फेब्रुवारी श्री गणेश जयंतीच्या दिवशी म्हणजेच माघ गणेश जयंतीच्या दिवशी हा नैवेद्य करावा. गणपती बाप्पाचा हा अतिप्रिय नैवेद्य आहे, तो म्हणजे मोदकांचा नैवेद्य. तो तुम्ही उकळीचे मोदक, तळणीचे मोदक, कोणतेही मोदक तुम्ही करू शकतात आणि त्यांची संख्या एकवीस असली पाहिजे. एकवीस मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला संध्याकाळी तुम्ही दाखवायचा आहे आणि त्यासोबतच एका मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. हा मंत्र म्हणजे ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ, संपूर्ण एक माळ तुम्हाला करायचा आहे. घरातील ज्येष्ठ किंवा मुलं, महिला, पुरुष कोणीही या मंत्राचा जप करू शकतात, कोणीही हा नैवेद्य दाखवू शकतात. पण गणपती बाप्पाचा हा जन्मदिवस आहे म्हणून मोदकांचा नैवेद्य तर अति आवश्यक दाखवा. त्यासोबत गणपती बाप्पाची आरती करा, श्री गणेश स्तोत्र किंवा अथर्व शीर्षाचे वाचन करा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप सुद्धा करा. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही maghi ganesh jayanti आणि गणेश जयंतीमध्ये फरक काय आहे? तर मित्रांनो, गणेश जयंतीचा मुख्य उत्सव हा आषाढ महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला साजरा केला जातो, जो साधारणतः आषाढ शुद्ध चतुर्थीला या दिवशी गणेश स्थापना केली जाते आणि दहा दिवसाचा उत्सवाचा प्रारंभ होतो. हा मोठा उत्सव असतो जो दिवसभर भक्तगणांमध्ये आनंदाने साजरा केला जातो. आणि maghi ganesh jayanti माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला येते. या दिवशी विशेष पूजा केली जाते, पण दहा दिवस उत्सव नाही. maghi ganesh जयंतीवर साधारणतः गणेशाचे पूजन विशेष महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये प्रमुख पूजेच्या विधींचा समावेश होतो, पण मोठ्या मापावर मूर्ती स्थापना आणि विसर्जन होत नाही. काही ठिकाणी गणपतीची स्थापना होत असते.
परंतु आषाढ महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. तर तुम्ही सुद्धा एक फेब्रुवारीच्या दिवशी श्री गणेश जयंती म्हणजेच गणपती बाप्पाचा जन्मदिवस येत आहे, या दिवशी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा, गणपती बाप्पाची पूजा करा, गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन दर्शन करा, दुर्वा किंवा जास्वंदाचे फूल वाहा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप, अथर्व शीर्षाचे वाचन आणि श्री गणेश स्तोत्राचे वाचन नक्की करा. पैसा, सुख, आरोग्य, शांतता सगळं तुम्हाला मिळेल. तुमच्या घरातले सर्व विघ्न दूर होतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.